जवळी येथे झालेल्या दुचाकीच्या अपघातातील जखमी काका पुतण्याचा उपचारादरम्यान मृत्यू. pusad तालुक्यातील खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या जवळी येथे दोन दुचाकीची समोरासमोर धडक झाल्याची घटना घडली होती. त्यामधील जखमी व्यक्तीचा उपचारही सुरू होता. अखेर सोळा दिवसानंतर दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी उपचार घेणाऱ्या जखमीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर बातमी अशी की दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी जवळी येथे तुकाराम विठ्ठल गायकवाड वय चाळीस वर्ष, राहणार धनज यांच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक एम एच एकोणतीस बी क्यू सत्तर नव्वद याचा व मनोहर कोंडवा बुके वय पंचेचाळीस वर्ष, राहणार जवळी यांचे मोटारसायकल क्रमांक एम एच एकोणतीस बी एच त्र्याहत्तर अठ्ठ्याऐंशी या दोन्हीही दुचाकीची समोरासमोर भीषण धडक झाली. यामध्ये विजय मनोहर बुके वय सव्वीस वर्ष व आनंदा तुकाराम बुके वय साठ वर्ष हे भीषण जखमी झाले. तब्बल सोळा दिवसानंतर जखमी विजय बुके व आनंदा बुके यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मृतक विजय बुके यांचे वडील मनोहर कोंडबा बुके यांनी खंडाळा पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून चौकशी अंती दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री दहा वाजून छेचाळीस मिनिटांनी तुकाराम विठ्ठल गायकवाड वय चाळीस वर्ष, राहणार धनज यांनी भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने गाडी चालवून अपघात केल्याप्रकरणी विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. प्रकरणाचा अधिक तपास खंडाळा पोलीस करीत आहे.